नमस्कार मित्रांनो, जवळपास एक एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम करून नावलौकिक मिळवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाल्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते जावेद खान अमरोही यांचे निधन झालेले आहे. दोन हजार एक साली आलेल्या लगान चित्रपटातील भूमिकेसाठी जावेद खान अमरोही यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्यासाठी ऑस्करसाठी नामांकन मिळालेले होते. त्यांनी जवळजवळ एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले. त्यांना अचानक निधनाने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली. ते गेल्या एक वर्षापासून श्वसनाच्या आजाराने ग्रस्त होते आणि अंथरुणाला खिळून होते. जावेद खान यांनी अंदाज अपना अपना, चक दे इंडिया, मिर्झा गालिब यासारख्या चित्रपट आणि टी व्ही मालिकांमध्ये काम केले. त्यांच्या फिर हेराफेरी या चित्रपटात त्यांनी पोलीस कॉन्स्टेबलची भूमिका केली आणि त्यांच्या एका ओळीसाठी ते प्रसिद्ध झाले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते जावेद खान अमरोही यांना भावपूर्ण श्रद्धांजली.